कोई जा नहीं पाएगा ना।
मुंबईकरांच्या हक्कासाठी आणि न्यायासाठी तुम्ही हा ठाकरे गटाकडून ज्या मोर्चाचे आयोजन करण्यात आले ते तुम्ही काय सांगाल? तुमच्या नेमक्या मागण्या काय आहेत?
आमचं मागणं काय नाही, झोपडपट्टी आहे ते राहू द्या आम्हाला. आणि जे हे काम बिनकामाचं माणसं आहेत, पोरं आहेत, त्यांना कामधंदा द्या ना. हे चुकीचं आहे ना. जे रोजगार आहे त्यांना कामधंदा द्या आणि बरं चांगलेच करा ना dharavi. आम्ही कुठे बोलतो नाही मुंबई चांगलं करा म्हणून, करा ना, सर्वांचे चांगलंच करा, एवढंच आमचं म्हणणं आहे बस.
अजून तुम्ही काय सांगाल, तुमच्या नेमक्या काय मागण्या आहेत आणि तुम्ही आज भर उन्हामध्ये इथे आलेले आहात, तर नेमकं काय सांगाल तुम्ही? म्हणजे उन्हाची पर्वा न करता तुम्ही इथे मोर्चामध्ये सामील झाला आहात.
गोष्ट, उद्धव साहेबांचे आभार मानले पाहिजे, आमचे पक्षप्रमुख. त्यांनी जी गोरगरिबांची जी व्यथा आहे ती समजून घेतलेली आहे आणि हा मोर्चा त्यासाठी आहे का धारावीकर आणि तसे इथे जे अडाणी जे लोकांची लूटमार चालू केलेली आहे ती थांबवावी आणि ज्या पद्धतीने घरं जी लोकांची त्यांना मिळाली पाहिजेत त्यासाठी ही आजचा मोर्चा हा संपूर्ण धारावीकर आणि इतर सगळ्या गोष्टींसाठी उद्धव साहेबांनी काढलेला आहे. त्यामुळे त्यांचे आम्ही आभार मानतो आणि म्हणून आम्ही सर्व लोकांसाठी, गोरगरिबांसाठी या मोर्चामध्ये आज सामील झालेलो आहोत. कारण शिवसेना हा पक्ष असा आहे, इतर देखील पक्ष आमच्याबरोबर आहेत आणि ते ह्या गोरगरिबांसाठी झगडण्यासाठी आणि त्यांची कामं पूर्ण करण्यासाठी आज आम्ही रस्त्यावर उतरलेले आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.